हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये. आज तुमच्यासाठी आणखीन एक आगळं वेगळं सुंदर आणि छान असं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर सगळ्यांना पाडव्यासाठी स्पेशल असं आजचं कलेक्शन असणार आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल आज काय स्पेशल असणार आहे. तर आज तुम्हाला गुढीपाडव्यासाठी स्पेशल असं कांजीवर्म silkचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मी साडीतले कलर्स तुम्हाला शो करते, त्याचबरोबर साडी कशी आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला साडी एखादी बुक करायची असेल आणि ते जर आवडली, जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही समजली तरी तुम्ही माझ्या कोणत्याचा ओपनिंग व्हिडिओ मागवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला सेपरेट त्याच्यावर तुम्हाला त्या साडीचा व्हिडिओ पाठवेल, जेणेकरून तुम्ही ती साडी व्यवस्थितरित्या बघितल्यानंतर बुक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ पाहत असताना संपूर्ण व्हिडिओ पहा, संपूर्ण कलर पहा. त्याआधी मी जी साडी सांगितलेली आहे ती कशा प्रकारची आहे ती समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला साडी कशी वाटली ते पण सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला बुक करायची असेल तर सगळी डिटेल्स माहिती घेतल्यानंतर तुम्ही साडी बुक करू शकता. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. जर ज्या कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. अतिशय सुंदर आणि छान असं कलेक्शन तुमच्यासाठी मी नेहमीच रोज नव्याने घेऊन येत असते. तसंच आज एक आगळं वेगळं आणि सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे, ते म्हणजे कांजीवर्म silk साडीचं कलेक्शन आणलेलं आहे. अतिशय सुंदर रिजनेबल रेटमध्ये आजचं कलेक्शन असणार आहे, तर कोणीही मिस करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व कलेक्शन पाहता येईल आणि तुम्ही ते कलेक्शन व्यवस्थितरित्या पाहिल्यानंतर तुम्ही साडी बुक करू शकाल. असं सुंदर असं कलेक्शन आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला जो कलर शो करणार आहे अतिशय सुंदर आणि छान असा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, त्यावर सुंदर अशी सिरोस्की जाणार आहे. साडी एकदम सुंदर आहे. पूर्ण साडीवर अशा प्रकारचे खालच्या बाजूला काटाची डिझाईन देण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असे काठ या साडीचे आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे आणि विशेष म्हणजे चापून चोपून बसणारी ही साडी खूप कमी रेटमध्ये आणि कमी प्राईसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. अतिशय सुंदर असं सिरोस्की यावर देण्यात आलेलं आहे. स्टार प्रिंट बघू शकता, कसलं सुंदर सिरोस्कीचं काम या साडीवर आहे. सुंदर असं पूर्ण सिरोस्की वर्कमध्ये ही साडी जाणार आहे. ऑल ओव्हर अशा प्रकारचा बुट्टा या साडीमध्ये जाणार आहे. त्याचबरोबर साडीचे काठ अतिशय सुंदर आहेत. ही साडी आज तुम्हाला गुढीपाडव्यासाठी स्पेशल ऑफरमध्ये बुक करायची आहे. 1450 या साडीचा रेट होता. उलटा दिसत असेल तुम्हाला कांजीवर्म silk साडीचा 1450मध्ये ही साडी होती, परंतु आज तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये साडी भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व कलर दाखवते, कलर्स दाखवल्यानंतर शेवटला साडीची प्राईस सांगते, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच साडी बुक करणार. हा आहे सुंदर असा एक पीस मी ओपन करून दाखवणारच आहे. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. त्यानंतरचा पुढचा कलर आहे अतिशय सुंदर आणि छान असा मस्टर्ड येलो कलर. बघून घ्या, अतिशय सुंदर असा येलो कलर आहे. सुंदर असा येलो कलर आहे.
त्यावर देखील पूर्ण सिरोस्की जाणार आहे. लग्नासाठी वगैरे तुम्ही नक्कीच परचेस करू शकता, बुक करू शकता. अतिशय सुंदर असा येलो कलर. त्यानंतर याच्यातला आहे सुंदर असा चिंतामणी कलर, स्काय चिंतामणी कलर, अतिशय सुंदर असा हा आहे चिंतामणी कलर. त्यावर पूर्ण सिरोस्की देण्यात आलेले आहे. बघून घ्या जवळ, प्रत्येक साडीवर सिरोस्की आहे. त्याचबरोबर पदर आणि ब्लाऊज पीस देखील प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. स्काय चिंतामणी कलर आहे. स्टार प्रिंट साडी पूर्ण अशा प्रकारचीच भरलेली आहे. अशा प्रकारचा बुट्टा या साडीवर देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या साडीवर खालच्या बाजूला अशा प्रकारची पायपिंग, त्याचबरोबर अशा प्रकारची डिझाईन मोराची प्रत्येक साडीवर देणार आहे. सेल्फ बॉर्डर आहे. साडी वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर लुक देणारी ही साडी आहे. खूप म्हणजे खूप छान अशी ही साडी आहे. हा आहे सुंदर आणि फ्रेश असा जेवढा दिसतो तेवढाच फ्रेश स्काय ब्ल्यू कलर आहे. जेवढा तुम्हाला दिसत आहे तेवढा सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आहे. फॅब्रिक एकदम सुंदर आणि छान असं फॅब्रिक जाणार आहे. त्यानंतर याच्यातला पुढचा कलर आहे थोडासा वेगळा मेहंदी, पण थोडासा येलो असा वेगळा गोल्डिश कलर आहे. गोल्डन कलर म्हणता येईल असा कलर आहे. थोडासा वेगळा असा गोल्डन, थोडासा वेगळा असा गोल्डन कलर आहे. त्याला पण सिरोस्की आहे, काठ आहेत. अतिशय सुंदर साडी आहे. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. सुंदर असा थोडासा गोल्डन कलर आहे. कुठल्याही कलरसाठी सुंदर दिसेल असा हा कलर आहे. सावळ्या कलरसाठी घ्या, फेअर कलरसाठी घ्या, कुठल्याही कलरसाठी अतिशय सुंदर असा गोल्डन कलर. त्यानंतर याच्यातला पुढचा कलर आहे तो म्हणजे ग्रीन कलर. सुंदर असा बॉटल ग्रीन, थोडासा कांदीपात असा बॉटल ग्रीन कलर आहे. स्टार प्रिंट साडी भरीव आहे. सुंदर असं कलर यामध्ये देण्यात आलेले आहेत. अतिशय सुंदर अशी कांजीवर्म silk साडी आहे. तर बघून घेऊ शकता याच्यातले तुम्हाला ही साडी कशी वाटते ते पण सांगते. संपूर्ण साडी ओपन करून दाखवते. स्टार प्रिंट साडी सेमच असणार आहे. स्टार प्रिंट साडी सेमच असणार आहे. सुंदर अशी कांजीवर्म silk साडी आहे. यावर पूर्ण साडीवर खालची जी बाजू येते ती अशा प्रकारची जाणार आहे. तुमची निऱ्याची खालच्या बाजूला ही साडी जाणार आहे. संपूर्ण साडी बघून घ्या. स्टार प्रिंट साडी सेमच असणार आहे. स्टार प्रिंट साडी सेम असणार आहे आणि त्यावर सिरोस्की देण्यात आलेली आहे. सुंदर असं सिरोस्कीचं काम पदरावरती देण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर साडी आहे. बघून घ्या, सुंदर असं सिरोस्कीचं काम आहे. जवळून शो करते, तुमच्या कलरमध्ये लक्षात येत नसेल तर नक्कीच प्रत्येक साडीवर पदरावरती आणि खालच्या बाजूला सिरोस्की देण्यात आलेलं आहे. फक्त 900 रुपयामध्ये ही कांजीवर्म silk बुक करायची आहे. हा जाणार आहे सुंदर असा पदर, तुमच्या या साडीचा जाणार आहे पदर. पूर्ण साडी सेल्फ बॉर्डरमध्येच आहे, त्याच्यामुळे साडी एकदम सुंदर दिसते. सिरोस्की आहे साडीला. थोडंसं उलट बघून घ्या, सिरोस्की आहे. पूर्ण साडीवर अशा प्रकारची सिरोस्की आहे. अशा प्रकारचा पदर साडीचा देण्यात आलेला आहे. सुंदर पदर आहे. संपूर्ण साडीचा पदर असा आहे आणि संपूर्ण साडीवर अशाच प्रकारची सिरोस्की देण्यात आहे. स्टार्ट टू एंड साडी तुम्हाला समजली असेल तर नक्कीच बुक करू शकता. 1450चा पीस तुम्हाला बसणार आहे फक्त 900 रुपये फ्री शिपिंगमध्ये. जर तुम्हाला साडी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच बुक करू शकता. अतिशय सुंदर अशी साडी आहे. स्टार्ट टू एंड साडी पूर्ण सेमच जाणार आहे. त्याचबरोबर यातील ब्लाऊज पीस देखील सेमच जाणार आहे. ब्लाऊज पीसला देखील सिरोस्की जाणार आहे. हा जाणार आहे तुमचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस देखील सुंदर आहे. ब्रॉकेटवाला ब्लाऊज पीस जाणार आहे. सेम ब्लाऊज पीस जाणार आहे. फक्त आणि फक्त 1450चा पीस तुम्हाला 900 रुपये फ्री शिपिंगमध्ये बुक करायचा आहे. सर्व कलर्स दाखवलेले, साडीची प्राईस सांगितली आहे. त्यानंतर एक नथ पैठणी आहे, तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये आज बसणार आहे. ऑफर प्राईसमध्ये बसणार आहे. 1350ची नथ पैठणी आहे. सुंदर आहे पैठणी. पैठणीचे काठ बघून घ्या, सुंदर असे काठ आहेत. पूर्ण नथ देण्यात आले, ऑल ओव्हर बुट्टा नथीचा देण्यात आलेला आहे. कॉम्बिनेशन सुंदर आहे. स्काय कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. स्काय कलरला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. अतिशय सुंदर अशी ही पैठणी आहे, अजिबात फुगणार नाही. याचे काठ पण सुंदर देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर यावरचा बुट्टा देखील तुम्ही बघू शकता, ज्याप्रमाणे दिसतो त्याप्रमाणेच आहे. याचा पदर देखील नथीचा देण्यात आलेला आहे. पदर देखील नथीचा देण्यात आलेला आहे. मोराचा आहे, सॉरी मोराचा आहे. सुंदर असा पदर आहे. पदराचं काम पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारचं काम आहे. अतिशय सुंदर अशी नथ पैठणी आहे, खूप सुंदर आहे. 1450चा पीस हा तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये बसणार आहे. फक्त आणि फक्त 1250 फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला बुक करायचा आहे. याचप्रमाणे सुंदर असा कॉन्ट्रास्ट याचा पिंक कलरचा ब्लाऊज पीस जाणार आहे. पिंक कलरचा ब्लाऊज पीस जाणार आहे. साडी कशी वाटते ते पण सांगा. अशा प्रकारचा सुंदर असा यावर बघून घ्या, थोडासा अंजेरी टाईप असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसवर देखील पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा जाणार आहे आणि साडीवर तर अजिबात संपूर्ण साडीवर नथ साडीवर संपूर्ण बुट्टा आहे, संपूर्ण नथीचा बुट्टा आहे. त्याच्यामुळे साडीचा कलर एकदम फ्रेश आहे, जेवढा दिसतो तेवढा सुंदर आहे. ऑफर प्राइसचं कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त 1250 मध्ये ही साडी बुक करायची आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक देणारी ही साडी आहे. त्याचबरोबर दुसरे थोडेसे सिरोस्की वर्कमधले पीस आहेत, सुंदर आहेत, चापून चपून बसणारे, काठपदरमध्येच आहेत. पूर्ण अशा खालच्या बाजूला याची डिझाईन जाणार आहे. त्याचबरोबर पदरावर देखील डिझाईन जाणार आहे. या साडीची देखील प्राइस तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपये फ्री शिपिंगमध्ये ही साडी बुक करायची आहे. 850 फ्री शिपिंगमध्ये ही साडी बुक करायची आहे. त्याच्यातील तो होता तो थोडासा येलो कलर आणि हा आहे थोडासा नेव्ही ब्ल्यू कलर. त्यावर अशा प्रकारचं स्टोन वर्क देण्यात आलेलं आहे. संपूर्ण साडीवर अशा प्रकारचं स्टोन वर्क देण्यात आलेलं आहे. फक्त आणि फक्त 850मध्ये ही स्काय साडी तुम्हाला बुक करायची आहे. साडी आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. त्यानंतर दोन जे पीस आहेत ते सुंदर असे साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आहेत. थोडासा सॉफ्टी silk मध्ये हे पीस आहेत. ऑफर प्राईजमध्ये हे पीस तुम्हाला भेटणार आहेत. याला मेहंदी ग्रीन आहे आणि त्याला नेव्ही ब्ल्यूचं कॉम्बिनेशन, म्हणजे पदर आणि काठ नेव्ही ब्ल्यूचे आलेले आहेत. साडीची प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपये. फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. सॉफ्टी silk फक्त 700 रुपये. साडी चापून चुपून बसते, अजिबात फुगत नाही. साडीला कॉन्ट्रास्ट काठ आहेत आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. फक्त 700 रुपये फ्री शिपिंगमध्ये ही साडी बुक करायची आहे. मोरपंखीला नेव्ही ब्ल्यूचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. कुठलीही साडी बुक करा, खूप कमी रेटमध्ये आणि कमी प्राईसमध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्यानंतरचं कलेक्शन आहे ते म्हणजे बघून घ्या, नेव्ही ब्ल्यू साडीचा सॉफ्टी silk मधला दुसरा दुसरा पॅटर्न आहे. नेव्ही ब्ल्यू साडी आहे, नेव्ही ब्ल्यू साडी आहे आणि त्यावर प्रिंटेड डिझाईन आहे. डिझाईन तुम्हाला शो होतच असेल, दिसतच असेल कशा प्रकारचे आहे. त्याचबरोबर त्याला असा पिंक कलरचा सुंदर असा पदर आणि काठ या साडीला आलेले आहेत. अतिशय सुंदर साडी आहे. फक्त 700 रुपये फ्री शिपिंगमध्ये बुक करायची आहे. गुढीपाढवा स्पेशल ऑफर आहे मैत्रिणींनो, खास तुमच्यासाठी आहे. गुढीपाढवा स्पेशल ऑफर खास तुमच्यासाठी आहे. सुंदर असे याला टसल्स आहेत पदराला. त्याचबरोबर दोन्ही बाजूला अशा प्रकारचे काठ या साडीला येणार आहेत. कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा ब्लाऊज पीस या साडीला येणार आहे. आजचं कलेक्शन तुम्हाला पाडवा स्पेशल, गुढीपाडवा स्पेशल ऑफर प्राईजमधलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं कलेक्शन आवडतं का ते पण सांगा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आजचं कलेक्शन आवडलं असेल तर जात जाता एक लाईक करा आणि साडी बुक करायला विसरू नका. त्यासाठी सगळ्यांना आपला संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, जेणेकरून साडीचे रेट आणि साडीचे कलर्स तुम्हाला समजतील. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच अशा आणि आगळ्या वेगळ्या आणि ऑफर प्राईसच्या कलेक्शनसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.